विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम इयत्ता पहिली कृतीपत्रिका एकोणतीसचा आपण आता अभ्यास करत आहोत. प्रश्न सोडवूया. प्रश्न काय आहे पहा. खालील चित्र नीट बघ. प्रत्येक चित्रात काहीतरी प्रसंग घडत आहे, त्या प्रसंगाबाबत चर्चा कर व त्यावर योग्य उपाय शोध. तर आपण प्रत्येक चित्र समजावून घेऊया. आता पहिल्या चित्रात आपल्याला काय दिसतंय पहा. तर एका गाडीच्या समोर एक मुलगा बॉलने खेळत आहे. तर हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? तर त्या मुलाला समजावून सांगावं लागेल की आपण रस्त्यावर खेळू नये, आपण अंगणात मैदानात खेळावे, बरोबर ना? तर रस्त्यावर खेळल्यानंतर अपघात होऊ शकतो, हे त्याला त्या मुलाला आपल्याला समजावून सांगावं लागेल. किंवा त्या मुलाच्या पालकांना सांगावं लागेल की तुमच्या देखरेखीखाली त्या मुलांना खेळायला सांगायला हवे. आपण पुढील चित्र पाहूया. या चित्रामध्ये काय दिसतंय तुम्हाला? तर दोन मुले एका मुलाची थट्टा मस्करी करत आहेत, त्याला चष्मा लागलेला आहे, तो मुलगा रडत आहे. तर यावर काय उपाय करता येईल आपल्याला? तर काहींना जन्मताच काही अपंगत्व आलेलं असतं, तर काही व्यंग आलेलं असतं, तर आपण अशा मुलांची थट्टा मस्करी किंवा चेष्टा करणं चुकीचं आहे. तर हे त्यांना समजावून सांग सांगितलं पाहिजे, कारण अशी थट्टा मस्करी करणं म्हणजे त्यांचा अपमान होतो. त्यामुळं असं न करता आपण त्यांच्याशी मैत्रीने वागलं पाहिजे, हे त्यांना आपण समजावून सांगितलं पाहिजे. पुढील चित्र पाहूया. इथे दोन मुले एकमेकांशी भांडत आहेत, एकमेकांचे केस धरून धरून ओढत आहेत आणि एकमेकांशी वाद घालत आहेत. तर आपण यावर काय उपाय केला पाहिजे? तर आपण एकमेकांशी न भांडता कोणताही मुद्दा असेल, कोणताही विषय असेल तर एकमेकांशी समजावून तो प्रश्न सोडवला पाहिजे, हे त्यांना समजावून आपण सांगितलं पाहिजे. त्या पुढील चित्र पाहूया. एका मुलीच्या बोटाला चाकूने कापलेले आहे. ती आंबा किंवा पेरू कापत असताना पेरू कापत असताना तिच्या बोटाला लागलेला आहे, चाकू लागलेला आहे आणि रक्त येत आहे. तर यावर कोणता उपाय आपल्याला करता येईल? तर धारदार वस्तूने कोणतीही गोष्ट कापत असताना त्या धारदार वस्तू आपण वापरायच्याच नाहीत. तर यासाठी आपल्या घरामध्ये मोठी माणसं आहेत, त्यांची मदत घेऊन त्या वस्तू कापण्यासाठी आपण सांगितलं पाहिजे. धारदार वस्तूला आपण हात लावता कामा नये. त्यापुढील चित्र पाहूया. एका मुलीचा डबा सांडलेला आहे आणि ती रडत आहे आणि बाकीची मुले हसत आहेत, डबा सांडल्यामुळे हसत आहेत. तर आपण यावर कोणता उपाय करू शकतो? तर एखाद्या मुलीचा डबा सांडत असताना आपण तिला मदत केली पाहिजे, तिला समजावून सांगितलं पाहिजे, आपल्या आपला डबा डब्यातील अन्न तिला दिलं पाहिजे. आपण असं हसता कामा नये. म्हणजे आपण इतरांना जेवण देखील आपण दिलं पाहिजे, म्हणजे आपण एकमेकांना मदत केली पाहिजे. हं? यानंतर पुढील चित्र पाहूया. टेबल खाली साप दिसत आहे पहा, आणि मुलांना साप दिसल्यामुळे मुले घाबरलेली आहेत. अशा वेळी आपण कोणता उपाय केला पाहिजे? तर लगेच मुलांनी धावत जाऊन शिक्षकांना सांगितलं पाहिजे. तर शिक्षक काय करतील, सर्पमित्रांना बोलवून घेऊन त्या सापाला पकडून ते त्या सापाला जंगलामध्ये सोडून येतील. तर या पद्धतीनं आपण तिथे काटे घेऊन त्यांना मारण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण साप हा देखील हा एक प्राणी आहे, त्याला तो जंगलामध्ये वाव वावरू शकतो, त्याला मारहाण करणं चुकीचं आहे. तर सर्पमित्राच्या मदतीनं आपण त्याला जंगलात सोडू शकतो. तर Krutipatrika एकोणतीसमध्ये आपण प्रश्न सोडवूया हा घटक आपण अभ्यासला आहे. तुम्हाला हा घटक समजला असेल. धन्यवाद.